शिरोळ तालुक्यातील नांदणे येथील जैन मठातील माधुरी हत्तीनीला गुजरातमधील वनतारा येथे पाठवल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड येथील जैन समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आबालवृद्धांसह जैन बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दुपारी येथील पालिका चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. सन्मित्र चौक, ईगल चौक, चावडी चौक मार्गे मोर्चा कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे आला. पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आले. जैन बांधवांनी माधुरीला परत आणण्याची मागणी करत वनताराच्या विरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या.
शहर आहे की कुठलाही प्रश्न सामाजिक असू दे, धार्मिक असू दे, कुठलाही असू दे, सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे लोक इथं हजर राहत असतात. आणि कालची ही घटना, काल आम्ही ठरवलं की उद्या मूक मोर्चा काढायचा आणि अल्प नोटिशीमध्ये आम्ही जवळजवळ ज्यांना शक्य आहे तेव्हा ज्यांना आम्ही निरोप पाठवू शकले त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन कुरुंदवाडमधील सर्व जातीचे, सर्व पक्षाचे, सर्व संघटनेचे लोक इथं उपस्थित राहिले. आणि हा आमचा हत्ती हा नुसता जैन धर्मियाचा नसून सर्व समाजाला पाहिजे. तात्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलं.
यावेळी रामचंद्र डांगे, दादासो पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे रामदास मदाळे, शहर काँग्रेस अध्यक्ष विजय पाटील, अक्षय आलासे, दीपक पोमाजे, त्रिशाला पाटील, साधना चौगले, फारुख जमादार आदींसह सर्वधर्मीय लोक मोर्चात सहभागी झाले होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.